श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. काका नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काका नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. मनोज दादा नमस्कार. काका आले पुणेकर. हो हो, काका आले पुणेकर. स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. भरपूर जण आहे,
हॅलो.
कॉमेंट्स करा,
हा, एक मिनिट हा.
जर पडली ना तोंडा बंद कर हा.
धर बघ. फोन फोन चालू आहे त्यांचा, फोन नाही लागत तुला.
लाईक. कल हेलो, अब क्या आपका ही नहीं लग रहा है? प्रॉब्लम क्या हुआ मालूम नहीं. कल आपने इधर आके भी किया था तभी भी कॉल नहीं. हाँ नहीं, लेकिन मेरा इसमें कॉल आ रहा है, दूसरा का आ रहा है, आपका ही नहीं आ रहा है.
काय त्याच्या वाटे नको जाऊ.
हाँ हाँ, मैसेज क्या था नहीं देखा फिर. नहीं नहीं आया, मेरे मैसेज भी नहीं आया, क्या मालूम नहीं. लेकिन
नहीं, वो सबका आ रहा है ना.
हाँ, लेकिन मेरे इस पे ना दूसरा सबका कॉल आ रहा है. हाँ, खाली आपका ही नहीं. हाँ, ओके ओके, दोपहर को नहीं चाहिए ना? ओके ओके ओके, हाँ ओके, हाँ वही चलता है.
माझा नंबर पण दिला आहे.
याला नाही का फोन पे करायला नाही दिला का? फोन पे माझ्या याच्यावर नाही ना. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार सासूबाई.
ए आधी ए ए सासू
नमस्कार नमस्कार
तिला खाली उतरवशी.
नमस्कार निलेश.
ए तिला खाली उतरव, पडल थोबाडावर.
निलेश निलेश नाही हे
आणि पवार ते आल्या फटकं जाडीन दारावर नाही का?
जेवण. हो हो, चालू द्या का मनोज दादा, चालू द्या.
ए पुरी मार.
चालू द्या. ते कॉमेंट्स एक हे करा.
ए ए बाई बाब्या, ए बाब्या, तुला कळायचं थोबाड फोडून घेतील इकडे द्यायला.
ओके बाय ताई, व्हिडिओ काढायचे आहे. ओके ओके काका, व्हिडिओ काढा. ओके, चालते चालते.
या अशाची लाटा का तिकडं जर आला ती.
कोण आहे तू?
ए
हा, म्हणजे हेच असेल ना, निलेशच आहे ना?
कोणती कॉमेंट्स
हा?
कोणती कॉमेंट्स
कोण आहे तू? भाचा आहे माझा, भाचा आहे निलेश.
काय
आ आ. त्याला म्हणा गेटच्या वरती नको जाऊ. भीमताई, भीमाताई, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. आणि मनोज दादा, ते निलेश नलोडे आहे, ते भाचा आहे. मी मामी आहे ना त्यांची, म्हणून ते सासूबाई म्हटलेत मला. तोच आहे का?
अरे तिथं काय काडी बाडी पकडून घेशील का राशी?
हॅलो, हा बोल, हा बोलो.
पडशील ना तिथं, पडशील ना. जा तिकडे. त्या कडीवर दांडीवर काय तिकडे ती पोचलं का दांडीवर?
हाँ ठीक, हाँ
हो बरं वाईट.
हाँ ठीक है, देखते हैं ना, देखते हैं देखते हैं बाद में, थोड़ा बिजी है मैं.
ते पोलीस येतात गड्या रस्त्याने.
Okay okay. हाँ.
नको नको पुढे ते.
काय कसं काय काय माहिती.
हा बघ, ती दांडी आहे ना, फक्त कडीवर अशी कडीवर राहते बांधी.
हा, हॅलो हॅलो ताई, भीमाताई, <clears throat> सीमाताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
अगं पया, फक्त मंदिरावर केवढा
उमेश दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ती कडी हात उचलू पोट नको विसरू.
कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
पडला
कोण पडत आहे का?
निर्वीचा आवाज येते.
ती दांडी का फक्त तिथं
निर्वी, निर्वी नाही आज ही वाट. आनंद इकडे. लाईक डन, धन्यवाद सीमाताई. का रडते? का रडते ती? का रडते?
तिला डोक्याला मारलं ना आईने.
आईला कसं, आईला कळत नाही बाबा.
कोण कोण बाहेर गेलं होतं खरं सांग.
चहा नाश्ता झाला का? हो हो सीमाताई, चहा नाश्ता झालेला आहे. उमेश दादा नमस्कार घालत आहे सीमाताई तुम्हालाही. तुम्हालाही नमस्कार घालत आहे उमेश.
कोमलताई, कोमलताई चहा पाणी झालं?
बाहेर कोण कोण उभं राहिलं होतं, फिरायला होतं.
हो हो, चहा पाणी झालेला आहे. दारलोट चहा पाणी झालेला आहे.
असं बाहेर उभं नाही पोलीस येत्या घेऊन जात्या.
सीमा, सीमा कशी आहे तू? कोमलताई विचारताय सीमा कशी आहे. सीमाताई तुम्ही कशा आहात?
असं हात लावून बघ असं कपड्यांना पुसती.
नको पडशील ना.
अभिजित दादा नमस्कार.
अभिजित दत्ता नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
अनु, अनु दिसती बघा इकडं.
दिसतंय का अनु?
हा.
पण रडतोय नाही दिसत, डोळ्याला पाणी नाही दिसत अनुच्या. आता मम्मी बघेल बरं का तुला. आज साडी नाही घातली तुम्ही मॅडम.
तिथं गाडी दोघे उभे राहिले होते मग रस्त्याला गेल्या म्हणून.
कोमलताई.
कोमलताई साडी व्हिडिओच्या वेळेस घालत असते,
राख्या सोडला.
कधी कधी असते, कधी ड्रेसवरच असते व्हिडिओ ही. कृष्ण दादा नमस्कार, शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं. लसूण सूर सुरू नको, लसूण लसूण सूर, लसूण सूर बाबू दिशान लसूण टाकायला. कृष्ण दादा स्वागत आहे तुमचं. झालं का चहा नाश्ता? तुमचं झालं का चहा नाश्ता? आमचं झालेलं आहे. खूप छान बाळ आहे तुमचं. हो हो, नात आहे माझी, नात नात आहे.
अगं तू कसं
बजरंग दादा.
बजरंग दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. येत आहे पुढील
आईला खोलून दे, आई खोलून दे.
कशाला वाटतं. धन्यवाद दादा, धन्यवाद.
आणि धर तुला आणू धर.
उमेश दादा चहा पाठवला आहे, धन्यवाद दादा.
काय म्हटलं त्याने कोमल?
धर.
काय
काय?
ताई, पुढील पंतप्रधान मीच असेल तर आशीर्वाद राहू दे.
ओके ओके, चालते चालते.
तुला वाटलं तू पंतप्रधान होणार.
आई
पण मी ते नाही असले पोलीस भरती करता मला ते दिसलं.
आई
ओके दादा, बजरंगा दादा आहे आहे, आशीर्वाद सर्वांचाच राहील.
आई आई खोलून दे ना.
काय आणलंय ते?
आई आई मी आहे ना पप्पीला असा हात लावून कब्जा टाकू.
हो. हात धु, हात धु, पण हात धु.
आई
लाईक डन <clears throat> केले आहे 4 नंबर. ओके कृष्ण दादा.
हात धु, तुझ्या तोंडात जाईल तिचं.
मुली आहे का? काय मुलींची मुलगी आहे का?
कडे.
काय ते कळलं नाही. मुलीची
मुलीची मुलगी आहे का ती?
मुलीची मुलगी नाही, भाच्याची मुलगी आहे.
आमच्या मुली अजून लहान आहेत.
भाच्याची मुलगी आहे. आमच्या मुली आताशी पहिलीला दुसरीला आहे. हे सीझरने कट करून घे. सीझरने कट कर, सीझर.
आई ती हात का करतो?
ते घे, ते घे, ते घे, मी देते कट करून घे. नको नको, तिकडून घे कैची.
कुठं?
अश्विनी ताई, प्रताप दादा, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. तुम्हालाही जय शिवराय. शुभ सकाळ तुम्हालाही प्रताप दादा. चहा झाला का? हो हो, चहा झालेला आहे. चहा झालेला आहे प्रताप दादा, तुमचा झाला का? हो हो.
आजीला नाव सांग का?
भाजी कोबी कट करीत आहे.
दांडी उभी राहील, नको सांगू. मग नाण्या उभी राहायची.
दादा गुड मॉर्निंग.
कोणी?
मी तुला मारलं का तरी म्हणते आजीला उभी राह.
निखिल दादा गुड मॉर्निंग, तुम्हालाही शुभ सकाळ.
तू म्हणते आजीने मारलं, मी मारलं का तरी?
दाजी नमस्कार, जय शिवराय.
असं तुला सांगितलं जा. हे असं असं दांडीला उभं राहिलं, पडलं रस्त्याला, असं पोलीस उचलून नेते.
बघत आहे ते पण.
हं?
नमस्कार प्रताप दादा.
नमस्कार ललिताई, तुम्हालाही ते
तिथं उभी नाही राहायची. मी तुला मारलं का तरी?
नाईट करून आलेले आहे, पडले ते.
मारलं का तरी? तुला काय म्हणलं? दांडीवर उभी राहू नका अशी म्हणले ना.
हो झाला आहे, उपवास आहे ताई.
मग म्हणते आजीने मारलं, खोटं बोलू नाही अगं.
ओके ओके, उपवास हो आज श्रावण सोमवार असेल, श्रावण मंगळ शनिवार असेल आज.
हे असं डांबे पडलं बाई, अशी पडशी, मग पोलीस घेऊन जाते.
असल असल तुला माहित नाही.
जात्यान पडून.
आई येतच नाहीये.
म्हणजे त्यांना श्रावण मंगळवार असेल म्हटले मी.
मंगळवार.
आई येतच नाहीये.
शनिवार.
लाईव्ह आहे बरं ते नाव दिलं.
आई येतच नाहीये.
आता काही सांगते नाही मारलं म्हणून. त्या कडे उभे राहिले ना, हा बघ असं रस्त्याला पळायचा.
काय झालं दारात?
आता चॉकलेट न्यायला गोड बोलत आली.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई आई कोण पण खोल ना. आई कोण पण खोल.
नाही नाही, पाऊस नाहीये, पाऊस नाहीये. घे काढून टाकलं.
आई तिचं खोल, माझं नाही खोलत.
तुझं पण खोललं, तिचं खोलती, तुझं नाही खोलत. धर.
चांगला झाला इथे.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
येतच नाहीये.
येतच नाही का? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा आणि आपले व्हिडिओही जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
बोलायचं मागे.
कुठे टाकायला?
बच्चे कंपनी, हो हो, बच्चे कंपनी आहे सगळी. तर तुम्हाला खाऊ पाठवाल किती बच्चे कंपनीसाठी. धन्यवाद दादा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय आलं तिकडं सर
आता हे खरंच झोपणार आहे का?
भांडी भरून आणली का?
भांडी बाहेरच आहे.
जा पहिले बाबातून आणा.
संदीप दादा नमस्कार. ताई लाईव्ह म्हणत आहे. संदीप दादा नमस्कार.
चला इथं काढा. भांडणं करू नका नाही पटकन.
तुषार दादा स्वागत आहे.
तुम्ही मागाशी आली बाहेर जा मग.
तुषार दादा स्वागत आहे तुमचंही, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. संदीप दादा लाईक डन म्हणत आहे. तुषार दादा लाईक, धन्यवाद. तुषार दादा धन्यवाद. चहा चहा नाश्ता झाला का? हो हो, झाला आहे. संदीप दादा झाला आहे चहा नाश्ता, तुमचा झाला का?
अमोल दादा म्हणतात मी कल्याण.
अमोल दादा कल्याणहून बघताय का? धन्यवाद धन्यवाद. आम्ही कर्नाटकहून बोलत आहोत, पुणेकर आहोत. स्वागत आहे अमोल दादा तुमचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. प्रताप दादा जय शिवराय. प्रताप दादा जय शिवराय करत आहे तुम्हाला आपले संदीप दादा. तुषार दादा तुमची कॉमेंट्स हाईड झालेली आहे. बाळाच्या बारशीला बोलत आहे का?
हा तिथं चहा बाहेर जाऊन सायकल ओढून
तुमची कॉमेंट्स हाईड झालेली आहे. सर्व ताई दादांना नमस्कार. संदीप दादा धन्यवाद. आल्यास. <clears throat> Savita ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
दुर्गप्पा दादा नमस्कार.
हाय, स्वागत आहे. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा नमस्कार घालत आहे तुम्हाला.
दुर्गप्पा दादा, दुर्गप्पा.
दुर्गाप्पा दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन आहात वाटतं. लाईक डन, धन्यवाद. मॅडम नका म्हणू सविता ताई, मॅडम नका म्हणू. सविता ताई नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही. आपले
दादा नमस्कार. पनीर कापतात.
हा?
पनीर कापतात विचारतात.
कोबी कापत आहे, कोबी कापत आहे. संदीप दादा विचारित आहे तुम्हाला, चहा नाश्ता झाला का सविता ताई? काय मेनू आहे आमच्या मॅडम? हो, कोबीची भाजी बनवणार आहे, कोबीची भाजी. ताई साहेब, कोबीची भाजी बनवणार आहे. लाईक करा, कमेंट्स करा. ओके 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 संदीप दादा. तुषार दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला आपल्या सविता ताई.
भाभी गोवा से हुआ कहाँ से है?
दुर्गाप्पा दादा, तुम्ही गोव्यावरून बघत आहे, धन्यवाद. आम्ही कर्नाटकहून बोलत आहे, कर्नाटक से बोल रही हूँ, पुणेकर है. लाईक हा.
आकाश दादा हाय. आकाश दादा हाय.
आकाश दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हाय ताई, लाईक डन केले, धन्यवाद ताई साहेब.
तुला खाय, तुला खाय का बाबा? इकडे.
धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
तुम्हाला कोणी सांगितलं इकडे?
संदीप दादा, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल.
कोणी सांगितलं?
मी 10 नंबर लाईक केले, धन्यवाद धन्यवाद
ते कोणी बसल्या ते वरून इकडे इकडे बायका आल्या का?
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
आल्या का तिकडे? तिथं बसून राहिल्या
लाईक करा, कमेंट्स करा.
बापाच्या इथं.
संदीप दादा धन्यवाद. दोघांना श्री स्वामी समर्थ. ताई साहेब, तुम्हालाही श्री स्वामी समर्थ.
ते तिकडे कोणी आणलं का तुला?
तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ.
चला बाय दोघांना. Okay okay.
आकाश दादा हाय.
हा
आकाश दादा हाय.
आकाश दादा हाय हाय, स्वागत आहे. पुढं कॉमेंट्स करा. हाय हाय, एकच कॉमेंट्स करता. सविता ताई, ताई येतात आणि जातात पण. हो, येतात पण जातात पण. बिझी असतात त्या, बिझी असतात. तब्येत बरी नाही का हो वहिनी साहेब? चेहरा नाही नाही, बरी आहे, बरी आहे तब्येत. आज लेट झालं सर्व कामाला पण. इतक्या वेळ सकाळचं जेवण वगैरे होतं, आज काहीच नाही झालं, लेट झालं ना. मुलीची तब्येत बरी नाही, तिला डॉक्टरकडे न्यायचं आहे. आज काय करतात ताई? कोबीचे आज भाजी बनवते. कोबीचं काय नाही करत आज स्पेशल, भाजी बनवते.
हो कोण म्हणतात तुम्ही काय कापत आहे?
सकाळी काय खाल्लं काय? हं?
कोबी कापत आहे.
मग
कोबी काप.
हिस्सा हिस्सा कुठून आहात?
बाबू सायकल पड बाबा अंगावर.
पाण्याचा नळ चालू आहे, कुठं आवाज आहे?
कोण आहे आईनं कुणी चालू ठेवला? ज्यांच्या आईने ठेवला असं.
सायकल जा.
कर्नाटकहून बोलत आहे, पुणेकर आहोत.
मुस्तफा दादा हाय.
मुस्तफा दादा हाय हाय, स्वागत आहे तुमचंही. एकच कॉमेंट सारखी नका करू, एकच कॉमेंट सारखी नका करू. तुषार दादा मी नाही आहे हो, नाही सांगू शकत सारखं.
तुषार दादा, माझी परेशानी लय हाय हो, नाही सांगू शकत सारखं सारखं.
हो सारखं. Okay okay.
जाऊ द्या, जे काय आहे ते बरं आहे.
हो हो. आणि बाहेरचं टेन्शन घेऊ नका.
हिस्सा हिस्सा विचारतात कुठून आहे?
म्हटले ना, कर्नाटकहून बोलत आहे.
ओके सविता ताई, लाईक.
Okay okay okay. Karnataka वरून बोलत आहे, पुणेकर आहोत. भेटून या सगळ्यांना.
भेटून यायचं सगळ्यांना जसा वेळ भेटेल तसा.
हो हो, बरोबर आहे ताई. जसा वेळ भेटेल तसा भेटायचं.
गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग नमस्कार.
गुड मॉर्निंग योगेश दादा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो हो तुषार दादा, विसरा नको फक्त. हो हो, तेच विसरायला नको फक्त. तुषार दादा तुम्ही येता का? मंचुरियन करते मग. तुषार दादा, हो सविता ताई, नाही विसरत हो मी कोणाला. ओके, हो हो. बाय बाय. आता एकदा लाईव्ह आले नाही पण ओके ओके, जाऊशी वाटत नाही पण काम असतात, काम पण असतात ना चालू, काम असतं त्याच्यामुळे मजबुरी असते. सविताताई, सविताताई नमस्कार. पुणेकर कोणाला नाही विसरत. हो हो, पुणेकर कोणाला नाही विसरत. तुमच्या भावाने कॉमेंट्स पाठवली बघा तुमच्यासाठी. सविताताई, पुणेकर कोणाला नाही विसरत. आम्ही सर्व फॅमिली फॅमिली येऊ. आता मी 300 जोडी झाली. हो हो, आता फॅमिली थोडीशी पुढे आले.
हं?
योगेश दादा म्हणतात इंस्टाला आहेत का तुम्ही?
काय खाऊ नको तू.
हो हो आहे.
खाऊ नको बरं का तू.
हो आहे.
आता मी बाहेर खेळ.
हा, बाहेरचा दुकान थोडं थोडं भेल पुरी खा.
कोणते कॉमेंट्स होते योगेश दादाची?
नाही, दुसरा योगेश आहे.
हा हा, खाली काय निवांत सांगते. हो हो हो, निवांत सांगते हो.
नाही कोणाला विसरणार.
हो हो, आणि नाही विसरत कुणी शक्यतो, पण काहीतरी मजबुरी असते म्हणून नाही एक दुसऱ्याच्या याच्यावर हे होता येत. आणि हो, इष्टाला पण असतंय. हो दादा, लाईव्हवर सर्व सर्व.
गाववाले म्हणतात आज मुलींना सुट्टी आहे काय?
नाही नाही, सुट्टी नाही आहे दादा, परी गेले आणि आराध्याची तब्येत बरी नव्हती म्हणून आराध्याला नाही पाठवलं. आणि दोन भाचे, एक भाच्याची आहे मुलगी आणि एक भाचीची मुलगी आहे, ते इकडे चालल्या खेळायला. त्यास काय होतंय तुमच्या ह्याच्यात होतंय का
काय? माझ्यात नाही.
असं? वेगळंच हे होतं
दाखव इकडं.
दिसतंय
हम्म.
का? कशामुळे?
दादाची तब्येत ठीक आहे का?
हो हो, त्यांची तब्येत ठीक आहे. ए 300 आले का? नाही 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 आले, फॉर्मच नाही भरला अजून.
एकदा हे कर ना, ते खालचं हे दाबून, ते मेसेज बॉक्स दाबून हे कर.
काय खालचं हे करू तरी तसंच आहे, पण तुमच्या ह्याच्यावर दिसतंय का तसं?
माझ्यात अडकलंय.
अडकलंय का? मग काय प्रॉब्लेम झाला काय माहिती? बघा बरं.
व्हिडिओ अडकला आहे, फक्त आवाज येतोय.
हो, मग तेच काय प्रॉब्लेम झाला कळत नाहीये. जय जय श्रीराम प्रियंका ताई, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
पाठीमागचा कॅमेरा आहे करून बघ.
नाही होत होते पण तेच हे हे कसले जाऊ द्या बोला असंच. ओके ओके, पण काय झाले कळत नाही. माझ्या ह्याच्यात सुद्धा मागचं हे दिसते, म्हणजे बॅक कॅमेरा पण नाही दिसत आहे. आवाज येतो तुमचा चांगला आवाज जातोय, हे होत नाही. काल यांची पण हे तशीच होत होती.
चला तर व्हिडिओला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. बाय सर्वांना. प्रियांका ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गाववाले जाऊ द्या बोला असेच. आवाज येतोय तुमचा चांगला. घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. काय टाईट तर करायचं,
हम्म?
टाईट तर करायचं.
ये छोटा इसका नाम याजा रखा क्या?
<laughs> वो बच्चे लोग ने रखा राजा, क्या रखने का है?
आराध्य बोला याजा.
राजा राजा.
राजा.
हाँ.
राजा.
तो वो याजा बोलता है.
हाँ, उसको बोलने के लिए र नहीं आता है ना.
जुम्या रखायचं, जुलियन जुम्या.
चला तर बाय.